आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार, अभिनंदन. सर्वेश्वरा संगे सकाळ या कार्यक्रमासाठी पुन्हा मी तुम्हाला स्वागत करत आहे. प्रत्येक दिवस पहाटे तुम्ही एक कार्यक्रम पाहू शकता, हे तुम्हाला आशीर्वाद असेल. आजच्या वचन जाऊया. करिंथकरांस पहिली पत्री त्याच्या 15 अध्याय 3 पासून तुम्हाला वाचून दाखवतो. कारण मला जे सांगण्यात आले ते मी तुम्हाला सांगून टाकले, त्यापैकी मुख्य आहे की शास्त्राप्रमाणे ख्रिस्त तुमच्या आमच्या पापाबद्दल मरण पावला, तो पुरला गेला, शास्त्राप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठवण्यात आले. म्हणजे देवाच्या वचनाप्रमाणे येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला तुमच्या आमच्या पापाकरिता. तो स्वतःच्या पापाकरिता नाही, कारण त्यांनी पाप केले नव्हते, त्याच्याकडे काय पाप नव्हतं. पेत्रांची पहिली पत्री 2 अध्याय 22 वचन म्हणते, त्यांनी पाप केलं नव्हतं, त्याच्याकडे पापच नव्हतं, पण तो वधस्तंभावर क्रुसावर का केलेला गेला? तुमच्या माझ्या पापासाठी. म्हणून देवबापाने त्याच्या बलिदानाद्वारा आम्हाला पापापासून मुक्ती दिली. पण येशू ख्रिस्ताला तो गाडला गेल्यानंतर तिसरा दिवस जिवंत उठवला. आज येशू ख्रिस्त स्वर्गाचे, पृथ्वीचे आणि पृथ्वीच्या खाली तळाचे पण तो परमेश्वर आहे. येशूच्या नावाने सर्व काय होऊ शकतो. येशूने म्हटलं योहान 14:14 मध्ये, माझ्या नावाने जे काय तुम्ही मागाल ते सर्व तुम्हाला भेटेल. हो का? कारण येशू ख्रिस्ताने देवाची इच्छा पूर्ण केली. कारण मानवाला ज्या पापापासून सुटकारा मिळत नव्हतं त्या पापापासून येशू ख्रिस्ताने सुटकारा मिळवून दिला. हो माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, तुमच्या पापासाठी माझ्या पापासाठी येशूने मरण पावलेला आहे. कारण आमच्या पापाच्या बलिदान कुठलाही बकरी किंवा कोंबडी याच्याद्वारे होऊ शकत नाही. कारण मानवाच्या पापासाठी मानवाच्या बलिदान तो एकच, तो पण पवित्र मानव येशू ख्रिस्त होता, तुमच्यासाठी बलिदान दिलेला. त्या येशूकडे तू पाहणार आहे का? चला प्रार्थना करूया. पवित्र देव बापा, धन्यवाद प्रभू. येशू ख्रिस्त आमच्या सर्वांच्या पापासाठी कलवरी क्रुसामध्ये, क्रूस खांबामध्ये, वधस्तंभावर केलेला गेला प्रभू. तो आमच्या सर्व पाप मिटून टाकला आणि नंतर तो पण जिवंत उठला. आज जिवंत परमेश्वर आहे. आज येशूच्या नावाने येशू प्रभू माझ्या पापाचे क्षमा दे, माझ्या मनामध्ये शांती दे, मला या रोगापासून सुटकारा दे. तुझ्या नावाने जे काय मागतात सर्व त्यांना मिळू दे प्रभू, कारण तू वचन दिलेलं आहे, माझ्या नावाने जो काय मागाल तुम्हाला सर्व भेटेल म्हणून. आज भेटू दे प्रभू, त्यांच्या मनात शांती, समाधान आणि तुझ्या आशीर्वाद असू दे. येशूच्या नावाने मागितो नायक प्रभू राजा, आमीन आमीन. God bless you. उद्या सकाळी पुन्हा पाहूया. आमेन.